रोहिणी भरत घुले. माझा मुलगा संध्याकाळी सहा वाजता फोन आला म्हणून खाली गेलेला आहे निघून, तर मी त्याचा शोध घेत होते, तर तो मला काही सापडला नाही. सापडला नाही म्हणल्यानंतर मी चौकीवर गेले, चौकीवर कंप्लेंट दिली, पण पोलिसांनी सांगितलं की इथं कंप्लेंट दिली तुमचं. त्याच्यानंतर तीन दिवसांनी स्वारगेटला कॅनलमध्ये सापडला. सापडल्याच्या नंतर मी परत गेले चौक चौकीमध्ये, तिथं कंप्लेंट म्हणजे विचारलं की कसं काय असं तुम्ही कोण आहे ते पहा, तर त्यांनी काय अजून पाहिलंच नाही, पाहिलं नाही. त्याच्यानंतर मी आता दोन वर्ष होत आले तरी मी जाते चौकीमध्ये, पण पोलीस काय दखल घेत नाहीत माझे. आज उद्या आज उद्या पोस्टमार्टमचे रिपोर्ट आले नाही असं सांगतात. मी रोज चौकीवर जाते आणि मेन म्हणजे त्याच्या बायकोनेच मारायला लावलेला आहे, पण त्याचा शोध तर घ्यायला पाहिजे ना पोलिसांनी. आज मला एकुलता एकच होता, काय मला दुसरी मुलं नाही आहेत, पण पोलीस काय तपास करत नाहीत. आज उद्या आज उद्या असं दोन वर्ष झाले चालवले, पण ती काही लक्ष द्यायना.
तपास कोणाकडे आहे?
आता तपास पवार साहेबांकडे आहे, हवेली हवेली पोलीस स्टेशनला पवार आपला हा पवार साहेबांकडे आहे.
कोणत्या पोलीस स्टेशन?
तर ते पवार साहेब म्हणतात की आम्ही चौकशी करतोय मावशी, तुम्ही कशाला हे करतात, आम्ही आमचं चालायचं पद्धतीने आमच्या करतोय त्या पद्धतीने करतोय आम्ही. रोज जाते मी चौकीवरती, कामं करते आणि रोज जाते, पण ते काय सांगतच नाहीत मला.
ती बॉडी सापडली होती ती कशी?
आणि बॉडी सापडली कॅनलमधून काढलेली, म्हणजे पोलिसांनी सांगितलं की बॉडी तुमची हीच आहे का म्हणून बघायसाठी पा बोलवलं, तर गेली होती मुलं आमचे म्हणजे पुतणे, तर त्यांनी बघितलं तर हा म्हणल्यानंतर त्याच्यावर ससूनला नेली, पण त्याच्यावरती बॉडीवरती आहे ना दोन तीन ठिकाणी खून आहेत, तरी पण पोलीस म्हणतात की नाही काय त्यांनी आत्महत्या केली, हे का आत्महत्या तर केलेली नाही त्यांनी.
त्याचं बोलणं कधी झालं तुमचं शेवटचं?
पावणे अकराला म्हणजे साडेआठ वाजल्यापासून मी कमीत कमी तेरा ते चौदा फोन केले.
एकवीस एप्रिल दोन हजार तेवीस.
हां, एक मिनिट. तर चौदा फोन झाले. त्याच्यानंतर तो मला एवढं पण म्हणला, आई उद्या तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, आई मी बिर्याणी आणू का? तर म्हणलं नको, आमुष्या आहे, गुरुवार आहे बाळा, नको आणू. पावणे अकराला शेवटचा त्याचा माझा कॉल झालेला आहे, त्याच्यावर परत त्याचा फोनच नाही लागलेला.
त्याला घरातून कोणाचा फोन आला होता?
सागर डेबे, सागर डेबे म्हणून नावाचा एक मुलगा होता, त्याचा फोन आला होता. मी एवढं पण म्हणलं की बाळा कोणाचा फोन आहे, तर म्हणलं आई सागर डेबे म्हणून नवीन मित्र झालाय. तर हॉटेलमध्ये आम्ही बसलो होतो, चहा प्यायला ओळख झाली, तर तो म्हणला कॅमेऱ्याचं काम करायचंय, चल माझ्या संग, म्हणून त्यांनी घेऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर अकरा वाजेपर्यंत पावणे अकरापर्यंत माझ्या संग तो बोलत होता. पावणे अकराच्या पुढं त्याचा फोन लागलाच नाही. मग त्याच्यावर फोनच लागला नाही.
त्याच्यानंतर परत काही फोनच नाही आला. तुम्ही संशयितांचे नाव पण पोलिसांना सांगितले
हो, संशयात पो पोलिसांना मग मी म्हटलं त्यांना जे सागर डेबे आहे ना त्याचा फोन आला मग त्याला तुम्ही विचारा ना. तर ते म्हणे नाही आम्ही तसं कसं काय उचलायचं. म्हणलं त्याच्या बायकोला बोलवा ना. बायको त्याची दोन वर्ष नांदत नव्हती, ती माहेरात होती आणि बायको पहिल्यांदा पण तिने असंच घाण केली होती, तरी पण मी तिला सांभाळली, दोन वर्ष तिला ठेवली, परत ती गेली निघून. हे बायकोनीच केलेले आहे त्याचे. आणि त्याला दोन मुलं पण आहे. आता मुलांना भेटायला जायचं म्हणलं तरी त्याची बायको मला मुलांना सुद्धा भेटून देत नाही सर. मग आता मी हे पवार साहेबांना ते पण सांगितलं की असं असं आहे आणि शिवाय मी आता मी एकटीच राहिलेली आहे. आज माझे मिस्टर आहेत, मी आहे. आज जर
तुम्ही मोठ्या वरच्या अधिकाऱ्यांना कोणाला भेटले?
गेले होते तिथं ते तीन नंबर खिडकीमध्ये ते अर्जही टाकून आले होते, पण तो अर्ज काही हे झाला नाही. त्यांनी मला काय त्यांचं ते अपॉइंटमेंट असते ते अपॉइंटमेंट काय मला दिली नाही. तिथं फोन बिन सगळे करून पण नंबर देऊन पण आलेली, भेट नाही झालेली त्यांची.
भेट नाही झाली. काय तुमची अपेक्षा काय आहे? काय झालं पाहिजे?
फक्त न्याय मिळाला पाहिजे ना, आणि जे मारेकरी आहे त्यांना तर म्हणजे शिक्षा तर झालीच पाहिजे.
ज्यांनी मारले त्यांना शिक्षा व्हावी,
हा, ज्यांनी मारले ना त्यांना शिक्षा आणि ज्यांनी सुपारी दिली त्याला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. आज मला एकुलता एकच होता, मला आता कोणी नाही, मी आज लोकांची भांडी घासून खाते.
न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
तुम्ही कधी लोकप्रतिनिधींना भेटलाय का? म्हणजे आमदारांना, खासदारांना कोणाला?
नाही नाही, ते तिथपर्यंत गेलेच नाही, कारण आपल्या मागं कोण नाही सर, त्यामुळे मी कोणाच्या याच्यात गेलेलीच नाही. आपल्या मागं गडी माणूस नाही किंवा पोरगा नाही म्हटल्यानंतर मी जाणार कशी कुठपर्यंत.
बरोबर.